काँग्रेसचा सायकल मोर्चा म्हणजे निव्वळ फार्स होता. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये पेट्रोलचे जे दर आहेत ते देशातल्या इतर नऊ राज्यांपेक्षा दहा रुपयांनी जास्त आहेत. गुजरातसहित जवळजवळ नऊ राज्य असे आहेत की जिथे पेट्रोलचा दर हा महाराष्ट्रापेक्षा दहा रुपयांनी कमी आहे, काही ठिकाणी पाच रुपयांनी कमी आहे, काही ठिकाणी सात रुपयांनी कमी आहे. देशातल्या सर्वाधिक पेट्रोलचे भाव असणाऱ्या राज्यांपैकी महाराष्ट्र आहे, कारण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राने स्वतः सत्तावीस रुपये टॅक्स हा पेट्रोलवर डिझेलवर त्या ठिकाणी लावलेला आहे. खरं तर आपण बघितलं केंद्र सरकारचा एकूण टॅक्स तेहतीस रुपये, ज्याच्यामध्ये चार रुपये हे कृषी सेस आहे, चार रुपये डीलर कमिशन आहे आणि उर्वरित जे पैसे आहेत त्यातले बेचाळीस टक्के पैसे जे केंद्र सरकारकडे येतात ते ते राज्याला परत करतात. राज्य सरकारने मात्र सत्तावीस रुपये टॅक्स हा पेट्रोलवर लावलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की नाना पटोलेंच्या नेतृत्वात काँग्रेसचं झालेलं आंदोलन हे कदाचित राज्य सरकारच्या टॅक्सच्या विरुद्ध असावं किंवा सत्तावीस रुपयाचा टॅक्स त्यांनी कमी करावा आणि गुजरातप्रमाणे किंवा इतर राज्यांप्रमाणे किमान दहा रुपयांनी हे पेट्रोल किंवा डिझेल स्वस्त करावं याकरता हे आंदोलन असावं. किंवा दुसरी शंका अशी आहे की ते फार हुशार आहेत. आत्ता तुमच्या माध्यमातूनच चर्चा चालली होती की या बजेटमध्ये अजितदादा काहीतरी दोन तीन रुपयांनी पेट्रोल डिझेलचे भाव कमी करणार आहेत, कुठला तरी सेस कमी करणार आहेत. त्याचं श्रेय घेण्याकरता आधीच अशा प्रकारचा सायकल मोर्चा काढून त्यांनी ते श्रेय घेण्याचा प्रयत्न देखील केला असण्याची शक्यता ही काही नाकारता येत नाही. त्यामुळे हा सायकल मोर्चा निव्वळ मीडिया इव्हेंट आहे, तो पूर्णपणे फार्स आहे आणि जे स्वतःच्या हाती आहे ते करायचं सोडून इतरांकडे बोट दाखवण्याचा हा प्रकार आहे.